आपण पाहतात mandeshi news, मान तालुक्याचा बुलंद आवाज.
नमस्कार. म्हसवडकर बंधू भगिनींना नम्र आव्हान, येणाऱ्या एक तारखेला महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्याचे कार्यक्षम मंत्री, महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार हे म्हसवड शहरामध्ये दुपारी दोन वाजता सिद्धनाथ नागरी आघाडीच्या, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या आणि त्यांच्या मित्रपक्षाच्या सर्व उमेदवारांच्या प्रचारासाठी म्हसवडमध्ये येत आहेत. म्हसवड परिसरातील सर्व वाड्या वस्तीच्या बांधवांनी, मतदार बंधू भगिनी आणि म्हसवड शहरातील सर्व सुज्ञ नागरिकांनी या सभेच्या निमित्तानं अजितदादांचे विचार ऐकण्यासाठी म्हसवड शहराच्या दृष्टीने माननीय अजितदादांच्या माध्यमातून आमच्या आघाडी आणि मित्रपक्षाच्या वतीनं पुढच्या कालखंडामध्ये म्हसवड शहराचा चेहरामोहरा बदलणारं कामकाज आम्ही कसं करणार आहे, हे सगळे विचार माननीय अजितदादा आपल्यासमोर मांडणार आहेत. आपण सगळ्यांनी या सभेसाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे मी आपल्याला नम्र आवाहन करतो. आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येने यावे असं आपल्या सगळ्यांना विनंती करतो.